नमस्कार, शिंदे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इथं भरलेली झणझणीत अशी मिरची बनवणार आहे. इथं मी मिरची घेतल्यात देठ काढून, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, तिळकूट आणि धनापूड घेतली. तर इथे मी काळ्या मिरच्या घेतल्यात. काळ्या मिरच्या थोड्या तिखट असतात, कमी तिखट पण असतात, पण माझ्याकडे काळ्या मिरच्याच होत्या. तर इथं मी निबार मिरच्या नाही घेतल्या, थोड्या त्यातल्या बारीक बारीक कवळ्या मिरच्या बघून घेतल्यात, कारण का निबार मिरच्या जास्त तिखट असतात आणि या कवळ्या मिरच्या थोड्या कमी असतात, तरी पण ह्या तिखटच असतात मिरच्या, त्यामुळे मी थोड्या कवळ्या कवळ्याच बघून घेतल्यात. आता इथे शेंगदाण्याचं कूट, तिळकूट आणि धनापूड घेतली. याच्यात मी थोडंसं जिरं पळपटावरती असं बारीक केले लाटण्याने ते टाकले, थोडंसं चवीपुरतं मीठ घातले, त्यानंतर थोडंसं हिंग घातले. आता ह्यातमध्ये आपल्याला लाल तिखट नाही घालायचं, काय काय लाल तिखट घालतात, कारण का जर कमी तिखटवाली मिरची असली तर लाल तिखट टाकलं तरी चालतं, कारण का ही मिरची अगोदरच तिखट असते. आणि तिळकुटामध्ये पण आपण घरी जर तिळकुट खायला बनवलं तर त्यातमध्ये पण आपण थोडंसं तिखट, लसूण, खोबरं हे घालतो, त्यामुळे मी ह्यातमध्ये अजिबात तिखट नाही टाकलं. तर ही मिरची शेंगदाण्याच्या कुटाने आणि तिळकुटाने जास्त तिखट नाही लागत, पण मीडियममध्ये मीडियम होते अशी, जास्त पण तिखट नाही किंवा जास्त पण कमी तिखट नाही होत. तर ह्यातमध्ये हे सगळं वाटण आपल्याला भरून घ्यायचे, थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे, पाण्याचा शितोडा मारून कोरडं वाटण जर भरलं ह्यातमध्ये तर ते पटकन असं निघतं आणि असं बसत नाही मिरचीमध्ये. तिथे मी थोडासा पाण्याचा असा वल्ला हात शितोडा मारून हे वल्लं करून घेतले आणि सगळं मिरच्यांमध्ये वाटण भरून घेतले. इथे गॅसवर आता आपल्याला कढई ठेवायची, त्यातमध्ये तेल टाकायचे. तेल चांगलं गरम झालं की या सगळ्या मिरच्या त्यातमध्ये तेलामध्ये सोडून घ्यायच्या. त्या मिरच्या सगळ्या तेलामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला दोन तीन मिनटं ह्या तेलामध्ये चांगल्या अशा तळून घ्यायच्या. तर ही भरलेली मिरची खूप छान लागते खायला, शेंगदाण्याचं कूट आणि तिळकूट टाकून ह्यातमध्ये. तर ही अशीच आपल्याला चांगली तेलामध्ये तळून घ्यायची. तर ही मिरची आपल्याला भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तोंडी लावायला जरी आपल्याला कधी काही नसेल तरी आपण खाऊ शकतो, वरण भात असेल तरी त्याच्याबरोबर पण. तर ही अशीच दोन तीन मिनटं आपल्याला मिरची तळून घ्यायची. त्याला थोडासा काळा रंग आल्यामुळं असं वाटत असेल तुम्हाला की करपले, पण तिळकुटामुळे हे थोडंसं काळं दिसतंय. आता मिरची करपली नाही आपली. आता इथं आपली मिरची चांगली तळून झाली आहे भरलेली. त्यानंतर आपण इथं भाकरी बनवून घेणार आहे एक. इथं भाकरी आपली तयार झाली. इथं मिरची भाक ज्वारीची भाकरी सोबत मिरची आणि ज्वारीची भाकरी आणि ताक खूप छान लागतं खायला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.